नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात गेल्या एक महिन्यापासून परंडा, भूम, कळंब या परिसरात जो बिबट्याचा वावर सुरू आहे तो अद्यापही बिबटे भूम परिसरात आहेत याचा पुरावा देणारी घटना परवा रात्री घडली आहे. आडोंगरी तालुका भूम येथील भगवंत बहुउद्देशीय संस्थेच्या गोशाळेतील एका गायीवर बिबट्यानं हल्ला केला. त्या हल्ल्यात गाय मरण पावली. बिबट्या धाराशिव जिल्ह्यात अनेक दिवस राहण्याचं कारण वाढतं ऊसाची शेती आणि बालाघाटाच्या डोंगरावर वन विभागानं काही वर्षापूर्वीपासून सुरू केलेले वनवाढीचे प्रयत्न यामुळं ते इथं तळ ठोकून आहेत असं दिसतंय. जिल्हा जिल्हा प्रशासन आणि राज्याच्या वन विभागाने याची दखल घेत दौंड येथून वन विभागाची एक टीम भूम परिसरात पाठवलेली आहे. या टीमनं सोबत दोन पिंजरे बिबट्या पकडण्यासाठी दोन पिंजरे पण आणलेले आहेत आणि काही ठिकाणी सी सी टी व्ही लावून ते बिबट्यांवर पाळत ठेवण्याचं काम सुरू आहे. पण अद्याप तरी बिबट्या त्या पिंजऱ्याच्या आसपास पण फिरकलेला नाही. बिबट्या निश्चितच धाराशिव जिल्ह्याच्या काही परिसरात आहे हे खरं. त्यामुळं आता आपणच आपली काळजी घ्यायला हवी, आपल्या प पशु पशूची प्राण्यांची काळजी घ्यायला हवी हे नक्की. काल जिल्ह्यात परभणी येथील संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ आणि त्या ह्याच्यात सहभागी अस असलेल्या सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीत झालेल्या मृत्यूबाबत जिल्हाभर बंदची हाक देण्यात देण्यात आली होती. या बंदला जिल्ह्यात सर्वत्र उत्तम असा प्रतिसाद मिळाला. धाराशिव शहरात सकाळी अकरापासूनच सर्व व्यवहार ठप्प झाले होते. उमर उमरगात ही तीच परिस्थिती होती आणि अनेक भागात तसंच दिसून येत होतं. उमरग्यात भाजपचे तालुका अध्यक्ष, जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष कैलास शिंदे यांचे हे व इतर यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन पण देण्यात आलं. या घट याचबरोबर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्र हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा समाज <clears throat> जिल्हाधिकारी, ठिकठिकाणच्या तहसीलदारांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध करत या या प्रकरणात फरार असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करा आणि खटला फास्ट ट्रॅक कोर्टाच्या याच्यावर चालवा अशी मागणी करत आहे. एकंदरीत मराठवाड्यात गेल्या आठ आठवड्यात घडलेल्या परभणी आणि मसाजोगच्या प्रकरणामुळं मराठवाड्यातच नव्हे तर राज्यभरात विविध प्रकारची आंदोलनं, निवेदनं देणं, मूकमोर्चे आदी घट प्रकारे निषेध नोंदविला जात आहे. आणि यामुळं मराठवाड्यातील वातावरण एवढं नाही पण थोडंफार का होईना तणावपूर्ण आहे असं जाणवत आहे. काल सभागृहातही या दोन्ही प्रकरणावर <clears throat> विरोधकांनी आवाज उठवला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी, मसाजोग प्रकरणी कोणीही असो त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही असं सांगतच संविधानाच्या याच्यात केलेल्या याच्यात पण अगदी बारीक असा तपास करून त्याही घटनेचा छडा लावू असं उत्तर दिलं आहे. मसाजोग प्रकरण आता सी I डीकडे तपास वर्ग करण्यात आला आहे आणि सी I डीनं पण गेल्या दोन दिवसापासून मसाजोग आणि परिसरात तपास कार्य सुरू केलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.